लातूर जिल्ह्यातील वलांडी येथील हिंदू खाटीक समाजाच्या 7 वर्षाच्या चिमुरडीवर जिहादी प्रवृत्ती असलेल्या अल्ताफ मेहबूब कुरेशी या 22 वर्षाच्या नराधमाने जीवे मारण्याची धमकी देऊन सलग 5 दिवस लैंगिक अत्याचार व लैंगिक शोषण केले. त्याला अटक झाली आहे. पंढरीत हिंदू खाटीक समाजाने काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये सदर आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची तसेच पीडित कुटुंबास आर्थिक मदत करण्याची मागणी करण्यात आली. सदर मोर्चास सर्व राजकीय संघटना आणि हिंदुत्ववादी संघटनांनी पाठिंबा दिलाय. सदर मोर्चाचे नेतृत्व अध्यक्ष कालिदास जवारे आणि उपाध्यक्ष आकाश आदमाने यांनी केलं.
यांच्या वतीने लवंडी या गावामध्ये झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो व प्रशासनाने त्या पीडित कुटुंबांना आर्थिक मदत म्हणून 50 लाख रुपये जाहीर करावे अशी आमची हिंदू खाटीक समाजाच्या वतीने राज्य सरकारला मागणी आहे.
दल यांच्या वतीनं मी या प्रकरणाचा जाहीर निषेध करतो आणि झालेला लातूर जिल्ह्यातला प्रकार हा खूप अपमानास्पद व माणसाला काळीमा लावणारी विषय आहे. आणि या शिवाजी महाराजच्या काळामध्ये या शिक्षेला चौरंगा किंवा कडेलोटची शिक्षा होती. आता आमची सरकारला एकच मागणी आहे की ह्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि सरकारला आमच्या 3 ते 4 मागण्या आहेत. प्रथमतः पीडित कुटुंबास शासनाच्या वतीने आर्थिक मदत करण्यात यावी. पीडित बालिकेच्या पुनर्वसनाचा किंवा संपूर्ण खर्च ही शासन करेल. सदरचे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा. पीडित कुटुंबास अल्पवयीन 4 मुले, 1 मुलगा असल्यास त्यांचे संगोपन आणि त्यांच्या पूर्ण योजना ही शासनाच्या अंतर्गत करण्यात याव्या. एवढ्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि या जिहादी वृत्तीच्या या पूर्ण ही आपल्या अब्दुल कलाम यांच्या विचाराचे नसून हे औरंगजेब व बाबराच्या वंशज जे आहेत, यामुळे यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे.